जुना असो, वीस वर्ष जुना असो, तो प्रॉपर्टी टॅक्स भरत असो, बिजलीचा बिल भरत असो वगैरे वगैरे, whatever is illegal is illegal, it it goes without saying. त्याच्यासाठीच आपण जनवरीमध्ये नोटीस देऊन कारवाई करण्याचं प्लॅनिंग जनवरी लास्ट वीकमध्ये होता. आपण तीस जनवरीला कारवाई करण्यासाठी गेलो. मोठ्या प्रमाणात जनमानस एक्सपेक्टेड आहे की लोकांचा त्या ठिकाणी विरोध होता म्हणून ते एकत्रित झाले. त्यावेळी लोकांनी याच्यामध्ये हे केला, आपला त्यांचा संवाद झाला. आपण पुन्हा एक आठवडा देण्याचं नियोजन केलं आणि त्याच दिवशी त्यांना आपण सांगितलं की आपण सात दिवसाची तुम्हाला मुदत देतोय. मध्ये चार फरवरीला काही लोक हायकोर्टला अप्रोच झाले. हायकोर्टमध्ये जवळपास सुरुवातीला बत्तीस पिटिशन होती. बत्तीस पिटिशन पैकी एकोणतीस पिटिशन हायकोर्टने, ऑनरेबल हायकोर्टने चार फरवरी फरवरीला रिजेक्ट केली. सरसकट डेमोलिशनची कारवाई महानगरपालिकेने घ्यावा लागला की पोलीस फोर्सचा त्याच्यामध्ये सहभाग सहकार्य घेण्यात यावा असा सुद्धा हायकोर्टने त्याच्यामध्ये ऑर्डरमध्ये नमूद केला. तुम्ही सर्वांनी तो ऑर्डर वाचला असेल. त्याच्यानंतर तीन लोक सुप्रीम कोर्टला सुद्धा गेले. सुप्रीम कोर्टने सुद्धा ते तिन्ही पिटिशन फेटाळली. त्याच्यामध्ये काही भंगारवाले, काही इंडस्ट्री असं मिक्स लोक होते आणि सुप्रीम कोर्टची पण पोझिशन अगदी हायकोर्टचे ऑर्डरशी निगडीत होती. हायकोर्टने पुन्हा तेरा फरवरीला ब्याऐंशी पिटिशन घेतली. ब्याऐंशी पैकी सॉरी बावन्न पिटिशन घेतली आणि पुन्हा तेरा फरवरीला बावन्न पिटिशन हायकोर्टने फेटाळली, रिजेक्ट केली, डिस्पोज ऑफ केली, which was a clear cut indication from a legal perspective also. तर महानगरपालिकेची याच्यामध्ये भूमिका क्लिअर आहे. शहराला हवेचं प्रदूषण असो, इंद्रायणी नदीचा कुदळवाडी नालेचा मार्फत जाणारं प्रदूषण असो, लेबर नॉर्म्सचा व्हायोलेशन असो, बिल्डिंग परमिशन नॉर्म्सचा व्हायोलेशन असो, फायर एनओसी नॉर्म्सचा व्हायोलेशन असो, एमपीसीबीच्या रजिस्ट्रेशन सर्टिफिकेशनचा मुद्दा असो, lack of consent to operate, lack of consent to establish, या सर्वांचा विचार बघून आणि ओव्हरऑल सिटीमध्ये वाढणारा जे बकालपणा आहे त्याला कुठेतरी आळा बसवण्यासाठी आणि एक स्ट्रॉंग मेसेज सिटीमध्ये देण्यासाठी की it will not be business as usual, ही कारवाई महानगरपालिकेने केलेली आहे.